हाय फ्रेंड्स, कशा आहात सगळे? मस्त ना? श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. आम्ही इथे कलरफुल गोवा बघायला आलो आहे आता, म्हणजे जुना गोवा. तिथे सगळं कलरफुलच होतं तिथं. आता आम्ही जाणार आहे आज. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. हे सकाळचा व्ह्यू होता इथला गोव्याचा, हे बघा. आणि नंतर आम्हाला जायची तयारी चालली होती आमची ओल्ड गोवा बघायला. तर हे मी थोडं शॉपिंग केलेलं ते दाखवते. हे पा पायाचं अँकलेट होते एका साईडचं आणि हे कॉडसेट घेतलेले मी मिस्टरांना आणि माझ्या मुलाला, आणि मला एक फ्रॉक घेतलेला. हे बघा, माझ्या मुलीला काही आवडत आवडलं नव्हतं तिला, त्याच्यामुळे तिने काय नाही घेतलं. आणि तिने अशी पण शॉपिंग खूप केली होती त्याच्या आधी, जायच्या आधी. हे फोटो क्लिक केले होते. हे बघा, हे मी ब्लॅक कलरचं फ्रॉक घेतलेलं. हा ब्लू कलरचा एक कॉडसेट. हे बघा, छान पडले हे कॉडसेट आम्हाला, मस्त होते. आणि ह्याचं फॅब्रिक वगैरे बी छान होतं. हे नंतर बाजूला मी बहिणी बहिणी बसलेलो तेव्हा एक फोटो क्लिक केला होता. हे रुद्र <laughs> मु पाण्यामध्ये जायला घाबरत होता म्हणून ते पकडलेलं माझ्या मुलाने आणि त्याच्या फ्रेंडनी. हे मुलं बघा कशी मस्ती करतायत. <laughs> मुली पण गेले होते आणि यांची रेस वगैरे लागलेली होती स्विमिंगमध्ये. <laughs> छान वाटत होतं मॉर्निंगमध्ये हे. मुलं पण खूप खुश झाली होती आणि रेस वगैरे असे लावत होते ना बघा. हे बघा, या तिघींनी पण लावलेली होती, माझ्या बहिणीच्या दोन मुली आणि माझी मुलगीने. फोटो वगैरे क्लिक केले होते. या राहिल्या तिघी आणि ते माझे मिस्टर. <laughs> आणि छान वाटत होतं, म्हणजे असं जाऊन आंघोळ वगैरे करत होते. पहिलं तर एकामेकाला ढकलून दिलं होतं सगळ्यांनी. <laughs> ते ते क्लिक करायचं माझ्या लक्षातच नाही आलं. हे बघा, हे तिघी परत ते रेस लावतायत. आणि मुलं पण खूप एन्जॉय करत होते बघा स्विमिंगमध्ये, छान वाटत होतं त्यांना. <laughs> एवढे हसत पण होते ना आणि एवढे हे पण करत होते कॉमेडी. <laughs> खूप सुंदर वाटत होतं. ह्या रुद्राला पकडून घेऊनच जात होते आतमध्ये. <laughs> जोर जोरात ओरडत होता. <laughs> नंतर ना सगळे तयार होऊन ओल्ड गोवा बघायला चालले होते. नंतर हे फोटो क्लिक केले होते भाऊजीनी वगैरे पण रुद्रानं, हे सर्वांनी की नाही एकसारखेच घेतले होते. हे नंतर आम्ही फोटो क्लिक केले होते. हे बहिणीची फॅमिली, ते आमची फॅमिली.
फोटो मेमरी काही वेगळीच असते. माझा लुक जरा कसा आला आहे. चालतंय, आपण आहे हेल्दी तर काय करायचं आता. नंतर हे आम्ही तिथून निघालेलो. हे चर्च होतं, तिथे मेणबत्ती वगैरे ते हे करतात ना, लावतात ते. इथे मंदिर होतं हे छोटंसं. गर्दी बघा किती होती. हे फ्रॉक मी घातले, शॉपिंग केलेलं गोव्यामध्ये. आणि इथे सर्व असं जुनं जुनंच असं सर्व बघायला भेटत होतं, असं म्हणजे एकदम ओल्ड टाईप. आम्हाला सकाळी जे फेमस कोकणी कॅन्टीन किचन फेमस होतं हे गोव्यामध्ये म्हणत होते, जसं फिश फॅट होतं ते, तर तिथे आम्ही गेलेलो. पण तिथं पण आम्ही वेटिंगमध्ये थांबलेलो. आणि गोव्यामध्ये पण आपले छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होता, त्यामुळे खूपच छान वाटलं होतं ते. तो क्लिक करताना पटकन हे झालं बरोबर, पण छान वाटलं ते गोव्यामध्ये आपले महाराज बघून खूपच सुंदर वाटलं पुतळा आपल्या महाराजांचा. हे पण हे चर्च होतं, हे पण काहीतरी दुपारचं बंद होतं आणि चार पाच वाजेपर्यंत उघडं असतं असं काहीतरी होतं ते. आणि इथे आम्ही आलो होतो कोकणी कॅन्टीन किचनमध्ये. तर इथे पण अर्धा तास वेटिंगमध्ये थांबलो होतं. हे पण खूप फेमस होतं असं बोलत होते. तर इथं पण आम्ही आलेलो. तर इथं आम्ही जेवायला गेलो तर आम्हाला म्हणतायत की चपातीच नाही आहे, ब्रेड देऊ का? म्हटलं हे काय, पहिले बोलले की देतो आणि नंतर बोलतात ते काय ब्रेड देऊ का, चपाती नाही आहे. आणि उठून जायला लागलं मग म्हणतात की हां हे आहे. म्हणजे कसं हे करतात, जेव्हा आपण त्यांच्यावर हे करून बोललो ना तेव्हा ते जरा हे झाले, म्हणजे एवढे हे करतात गोव्यामध्ये. ते मी दाखवत होते, ते पेन्सिल बॉक्स होता, मला पेन्सिल खायला आवडते. नंतर तिथून आम्ही बाहेर आल्यानंतर परत ते कलरफुल दिवाल असते ना, रोहित शेट्टीचे शूट असतं ना, ते सगळं कलरफुल दाखवतो गोवा, ते बघायला गेलेलो. सगळी कलरफुल घर घरच होते ते, कलर वगैरे सगळे अलग अलग. त्यांनी तर ए सीचे जे आउटडोअर असतं ना त्यालासुद्धा कलर केलेला होता. बघा आता पुढे हे राहिलं, हे चालू झालं, ब्लू, येल्लो, पिंक, खूप सुंदर होतं हे. हे मी माझ्या बहिणीने, तिने रेड घेतलेला आणि मी ब्लॅक घेतलेला. हे माझी मुलगी. त्या लोकांनी पण ते केसामध्ये हे केलं होतं.
हे घर बघा कसे जुने जुने घर आहेत तिथे. असं समोरासमोर बघताना खूप भयंकर वाटत होतं हे. हे पण हे किती सुंदर होतं ना, हे बघा, मस्तच होतं हे. कसा वाटतो माझा लुक ते पण सांगा. आणि गरमी खूप असल्यामुळं सगळे केस आम्ही वरती बांधले होते दोघींनी पण, माझ्या बहिणीने आणि मी. हे बघा, हे कलरफुल किती सुंदर वाटतात ना घरं. हे बघा, येलो कलर, रेड कलर. नंतर आम्ही फोटो पण क्लिक केले होते. हे बघा, हे पीच कलर, अबोली कलर, हा येल्लो व्हाईट कलर. हे ते आम्ही फोटो क्लिक केले होते, दरवाजा बंद होता ना. <laughs> हे कलरफुल बघा, रोहित शेट्टीच्या फिल्ममध्ये तुम्ही बघत असाल कलरफुल सगळं दाखवतात ना. बहुतेक गोलमालमध्ये पण हे शूट झालेलं होतं हे इथल्या ठिकाणचं. गोलमालमध्ये जास्त दाखवलं हे. किती सुंदर वाटते बघा हे. आणि त्या लोकांनी ए सीच्या आउटडोअरला पण कलर केला होता. हे बघा, पर्पल कलर, वांगी कलर, हा लाईट ग्रीन कलर. इथे विहीर होती आणि हे पाठीमागे त्यांचं मंदिर होतं, चर्च होतं छोटंसं. इथं पण हे कसं कलर केलं, पण आयडिया छान आहे कलर बाहेरून करायचा घरांना, मस्त वाटतं हे. आणि विहिरीला पण किती सुंदर केलं होतं ना हे. नंतर दुपा दुपारी उन्हातून हे केल्यामुळं खूपच थकलं होतं. तर पुढचा व्हिडिओ उद्या येईल, त्यामुळे बघत राहा. गोवा ट्रिप आमची बघा कशी वाटते. बाय.